नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यामधील जवळपास 40 तालुक्यातील जवळपास 1021 महसुली मंडळात या आधीच शासनाकडून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्याबाबत या आधी आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ सुद्धा बनविलेला आहे. मित्रांनो, आता नव्याने काही तालुक्यामधील जवळपास 224 महसुली मंडळात शासनाकडून दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्याबाबत जि.आर. सुद्धा शासनाकडून प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत कोणत्या नवीन महसुली मंडळाचा या नवीन दुष्काळग्रस्त तालुक्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे, तसेच तिथल्या रहिवाशांना याचा काय लाभ मिळणार आहे याबाबत माहिती.
मित्रांनो, या ठिकाणी आपण हा जो जि.आर. पाहत आहात, हा जि.आर. दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने प्रकाशित केलेला आहे. या जि.आरचं टायटल आहे, राज्यातील दुष्काळ घोषित केलेल्या 40 तालुक्यांव्यतिरिक्त इतर तालुक्यामधील दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित केलेल्या 1021 महसुली मंडळांपैकी विभाजन झालेल्या नवीन महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित करून सवलती लागू करण्याबाबत. तर मित्रांनो, या जि.आरच्या अनुषंगाने कोणकोणते लाभ आता या ठिकाणी घोषित केलेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मिळणार आहे, तसेच कोणकोणते महसुली मंडळ आहे याची यादी सुद्धा या व्हिडिओमध्ये पुढे आपण सविस्तर पाहूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी या जि.आरच्या माध्यमातून शासन निर्णय जो घेण्यात आलेला आहे तो या ठिकाणी पाहूयात. राज्यातील दुष्काळ घोषित केलेल्या 40 तालुक्यांव्यतिरिक्त इतर तालुक्यांमधील ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत सरासरी पर्जन्याच्या 75% पेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान 750 मिमीपेक्षा कमी झाले आहे, अशा वर नमूद दिनांक 10 नोव्हेंबर 2023च्या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ येथे नमूद केलेल्या एकूण 1021 महसुली मंडळापैकी ज्या मंडळाचे विभाजन होऊन नवीन महसुली मंडळ स्थापन करण्यात आलेले आहेत आणि त्या महसुली मंडळात अद्याप पर्जन्यमापन यंत्र बसविण्यात आलेले नाही अशी मंडळे आणि जिल्हाधिकारी लातूर यांच्या प्रस्तावामधील या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ मध्ये दर्शविलेले 224 नवीन महसूल मंडळे देखील दुष्काळ सदृश मंडळे म्हणून घोषित करून या महसुली मंडळाकरिता खालील सवलती लागू करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता शासनाकडून 224 नवीन महसुली मंडळामध्ये जो दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे तेथील शेतकऱ्यांना कोणकोणत्या सवलती या शासनाकडून दिल्या जाणार आहे ते या ठिकाणी पाहूयात. तर सर्वप्रथम या ठिकाणी जमीन महसुलात सूट देण्यात येणार आहे. त्यानंतर सहकारी कर्जाचे पुनर्गठन या ठिकाणी केल्या जाणार आहे. त्यानंतर शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस या ठिकाणी स्थगितीही देण्यात येणार आहे. त्यानंतर कृषी पंपाच्या चालू वीज बिलात 33.5% इतकी सूट या ठिकाणी दिली जाणार आहे.
तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी जे असतील त्यांचे परीक्षा शुल्क या ठिकाणी माफ करण्यात येणार आहे. त्यानंतर रोजगार हमी योजनेअंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता सुद्धा या ठिकाणी केल्या जाणार आहे. आवश्यक तेथे पिण्याचे पाणी पुरविण्यासाठी टँकर सुद्धा या ठिकाणी सुरू केले जाणार आहे. तसेच टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी या ठिकाणी खंडित केल्या जाणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी आता कोणकोणत्या नवीन मंडळामध्ये दुष्काळ शासनाकडून जाहीर करण्यात आलेला आहे ती यादी या ठिकाणी आता आपण पाहूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही यादी पाहू शकता. सर्वप्रथम या ठिकाणी जिल्हा दिलेला आहे, त्यानंतर तालुका, त्यानंतर महसुली मंडळांची संख्या आणि त्यानंतर महसुली मंडळाची नावे या ठिकाणी दिलेली तुम्हाला दिसून येतील. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ही यादी पाहायची असेल तर या व्हिडिओला स्टॉप करून तुम्ही यादी पाहू शकता किंवा तुम्हाला या ठिकाणी हा जि.आर डाउनलोड करायचा असेल तर जि.आरमध्ये सुद्धा या ठिकाणी यादी दिलेली आहे. हा जि.आर डाउनलोड करण्याकरिता आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी आपल्याकरिता उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.